तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist MDS doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top 10 Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क 8167676267. Ahmednagar जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेची नोकर भरती सुरू आहे. तर आता आरक्षण डावलून होणाऱ्या जिल्हा बँकेच्या भरतीला विरोध होतोय. संगमनेरमध्ये आमदार अमोल खताळ यांची भेट घेऊन त्यांना आपल्या मागण्यांचं निवेदन दिलं गेलंय. या नोकर भरतीमध्ये अनुसूचित जाती जमाती विशेष मागास प्रवर्ग यांना समाविष्ट करावं अशी मागणी हिरालाल पगडाल, KG Bhalerao, Arun Tajne, विकास वाव्हळ, प्राध्यापक बाबा खरात, सुखदेव मोहिते, ज्ञानेश्वर राक्षे यांसह कार्यकर्त्यांनी केली आहे.
बऱ्याच जणांनी निवेदन दिलंय, त्यांना मी सांगितलंय का तुमच्या भावना मी वरच्या पातळीवरती मुख्यमंत्री महोदयांपर्यंत, पालकमंत्री महोदयांपर्यंत पोहोचवतो, त्यानुसार आपण पुढे करू. परंतु याच्यामध्ये आज संगमनेरमध्ये जिल्हा बँकेचे पदाधिकारी आहेत, त्यांची भूमिका त्यांनी जाहीर होणं, स्पष्ट होणं, जिल्हा बँकेचे व्हाईस चेअरमन त्यांची भूमिका बी जाहीर होणं गरजेचं आहे. यापूर्वीच्या भरतीमध्ये सुद्धा असा प्रकार झाला का हे सुद्धा तपासून घ्यावं लागेल आपल्याला.
त्या उपर जी काही गरज पडेल वेळप्रसंगी आपल्याला आंदोलनाची गरज लागली तर तुमच्यामुळे
काही नाही, आम्हाला ना मुख्यमंत्र्यांशी निवेदन द्यायचंय, तर त्याची काही व्यवस्था झाली का मुख्यमंत्र्यांची
आपल्याला हे झालेली करू ना. सीएम नाही, पण सीएम बरोबर तुम्ही वेळ घेऊन तुम्ही सीएमने आपल्याला वेळ दिला पाहिजे.
वेळ दिला
देतील ना, ते तुम्ही बघा आणि आम्हाला सांगा, आम्ही येऊ. ते देतील.
हा,
याच्यामध्ये ऍक्च्युली हे डाउनलोड होणं योग्य नव्हतं, हे
म्हणजे चुकीचं, म्हणजे
आणि
चुकीचं
आणि सगळ्याच
जागा
काय होतं,
बाबतीत चुकीचं आहे.
700 परत भरती
हा पायंडा चुकीच्या पद्धतीचा
हा पडू नये
होणार नाही.
चाललाय.
हा.
वंचित आणि शोषित घटकांवर अन्याय होणार नाही याची दक्षता घेऊन ही भरती प्रक्रिया राबवावी अशी मागणी बहुजन कार्यकर्त्यांनी केली आहे. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
पूर्वीचं बी आहे ना, आरक्षणानुसार भरत्या झालेल्या आहेत, हे तपासावं लागेल ना त्या बँकेत.
नाही, आहे.
झाला ना मागच्या
नाही, पण मागे आरक्षणासह भरती झाली.
अगोदर पण
आरक्षणासह झालेली आहे.
मागची भरती
आरक्षणाने झालेली आहे.
त्याची पण तपास करावा ना, आज काय करता?
हा, करा ना ती तपास.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात 20 कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क 9623256722.